हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये जे शिकणार आहे ना, तर ते आपली जी नथ आहे तिचे आपले दोन भाग आपण टाकलेले आहे. तर आजचा व्हिडिओ हा आपला तिसऱ्या भागाचा असणार आहे. कारण बघा आपण व्हिडिओ आहे ना खूप लॉंग नाही टाकू शकत, त्यामुळे मी पूर्ण नथ एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. कारण एक व्हिडिओ आहे ना आपला जरी 16 मिनिटाचा झाला ना तर आपल्याला जवळजवळ 2 GBचं नेट लागतं, तर तो प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. तर त्यामुळे मी व्हिडिओ आहे ना तुम्हाला म्हणजे एक 10-10 15-15 मिनिटाचे हे करते बघा, शूट म्हणजे टाकते. तर त्यामुळे तुम्ही ही जी नथीचा व्हिडिओ आहे ना ह्या आपला आता तिसरा भाग आहे. तर याच्यामध्ये बघा आपण हे मोठ्या साईजचे मोती घेतलेले आहे, सुई टाकायची आणि खालून धागा वर घेऊन घ्यायचा. खालून धागा वर घेतला की याच्यामध्ये बघा हा मोती टाकायचा थोडा छोट्या साईजचा. तर हा मोती आहे ना, हा बघा मी असा टाकते मध्यभागी आणि याला बघा तुम्ही सुई आत टाकते आणि हा एक टाका वर घेऊन घेते. हा एक टाका वर घेतला की एक लक्षात ठेवायचं, हा जो धाग्याचा गोल राऊंड आहे हाच असा घ्यायचा आणि हा धागा असा खाली ओढायचा, म्हणजे काय होतं धागा फिट्ट बसतं. मग आपण आता याला प्रत्येक मोती जो आहे आपला, हा आपली मोठी साईज आहे, तर त्यामुळे आपण काय करणार आहे, हे बघा हा धागा वर काढला की हा मोठा मोती टाकला आपण. हे बघा मोठा मोती टाकला की याला आपल्याला काय करायचंय, खाली सुई टाकली की परत धागा वर काढून घ्यायचा आणि हा धागा वर काढला की हाच धागा आपल्याला असा रिटर्न याच्यामध्ये एका सिंगल मोत्यामध्ये बघा असा टाकून द्यायचा. म्हणजे काय होतं, हा मोती आपला फिट्ट बसतो आणि आकार छान गोल येऊन जातो बघा याला. आता याला इकडनं हे बघा हा धागा वर काढला की इथे पण आपण हा मोती मोठ्या साईजचा टाकणार आहे. हे बघा, हे बघा हा मोती टाकला की याला काय करायचं आता आपल्याला इथे घ्यायचं. हे बघा म्हणजे आपलं डिझाईन पण छान गोलमध्ये आलं पाहिजे ना, म्हणून आता इथे घेतलं की हा धागा आपल्याला याला असा फिट करून घ्यायचा. हे बघा झालंय. आता आपण इथे तिसरा मोती घेतो.
हे बघा इथे आहे ना, आता आपण हा बघा मणी मोठा आपला टाकून घेणार आहे. जो मोती आहे ना आपला तो हे बघा आपल्याला काय करायचं आहे, हा जो मोठा मोती आहे ना तो टाकायचा. तो टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला आपल्याला परत इथे न्यायचं. हे बघा असं करायचं. आता असं केलं की याला आपल्याला हा जो मोती आहे ना तर याला आपल्याला असं याच्यावर टाकून फिट्ट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपलं जे डिझाईन आहे ना हे पूर्ण तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आपले असे पूर्ण गोलाकारात मोती लावल्या गेलेले आहे. आणि आता आपण इथून काय करणार आहे, एक मोती आणि एक मणी घेणार आहे मोठ्या साईजमधनं. तर बघा आपल्याला मणी आहेत ना मोठे घ्यायचे आहे, शुगर बीट्सचे नाही घ्यायचे. तर त्यामुळे आपण गोल आकाराचे मणी घेणार आहे. इथे मोत्यांच्या साईजचेच मणी घ्यायचे आहेत. तर बघा आणि आता आपण डिझाईन जी आहे ना, हे बघा आपल्याला मोती ज्या साईजचे घ्यायचे आहे त्याच साईजचे मणी पण घ्यायचे आहे. तर आपण काही मोती काढून घेऊया आणि काही मणी पण काढून घेऊया. तर बघा आपण जर समजा आता हे 6 मणी घेतले तर आता आपण 6च मोती घेऊया. हे बघा हे बघा, आता इथे आपण काय करणार आहे, इथून आपण पहिले हे बघा इथे आपण मणी टाकणार. मणी टाकला की इथे आपण बरोबर या मण्याच्या खाली सुयात नेणार आणि धागा वर काढणार, मग मोती घेणार. हे बघा, या पद्धतीनेच आपल्याला हे बघा,
गोकुळ.
हे बघा असं करायचं. आकार जसा आहे ना तसा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपल्याला ज्या दिशेने मणी आपले लागतात ना, मणी मोती, त्या दिशेने धागा वाकवायचा. म्हणजे काय होतं, डिझाईनला आहे ना आकार तयार होतो. मी तुम्हाला गोल ज्यावेळेस आपण डिझाईन तयार करतो त्यावेळेसही सांगितलेलं आहे की जसा आपल्याला आकार पाहिजे त्या पद्धतीने एक आपण अंदाजा घेऊन घ्यायचा. हे बघा, आता इथे आपल्याला मोती, मणी, परत मोती, आणि एका वेळेस आपण 2 किंवा 3 मणी मोती मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघा, आता बघा इथे आपल्याला एक अंदाज आलेला आहे की इथे घ्यायचं, तर आपण काय करायचं, इथे सुई टेकवायची. सुई खाली टेकवली की मग काय होतं, मण्यांमध्ये आहे ना गॅप दिसत नाही बघा, आणि व्यवस्थित तयार होते. हे बघा, आता इथे आपण काय करणार आहे, मणी टाकणार आहे आणि एक मोती. आपल्याला 2 बस होतील इथे, कारण आपली ही डिझाईन आहे ना पहिले केली ती वेगवेगळी आहे आणि ही डिझाईन आपली एकत्र आहे. तर आपण इथे आहे ना आता एंडची नॉट टाकून घेणार आहे.
बंद कर दे. हां सांग. हे बघा, आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आपल्याला आहे ना आता एंडची नॉट मारायची आहे. तर आपला आता इथे आपला धागा जो आहे तो आपण काय करणार, हा धागा घेणार. हा धागा याच्यातनं घेतला की आपल्याला काय करायचं, परत सुई खाली टाकायची आणि परत सुई खाली टाकली की याला काय करायचं, आपल्याला हा धागा परत घ्यायचा आणि या धाग्यातनं आपल्याला आपला हा जो धागा आहे हा काढून घ्यायचा. हे बघा, मग इथे आपली एंडची नॉट बसते आणि आपली डिझाईन पण आता इथे बघा बऱ्यापैकी तयार झालेली आहे आणि नथ आपली खूप सुंदर दिसत आहे. तर आता आपण ही लाईन कंप्लीट करून घेणार आहे. आता आपली ही डिझाईन इथपर्यंत भरपूरशी अशी कंप्लीट झालेली आहे. आता आपण इथे आहे ना शुगर बीट्सचे मनी आणि मोत्यांचा वापर करून इथे आपण 3 लाईन करून घेणार आहे. आता बघा आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण इथे नाही ना हे आपले जे हे मण्यांची नथीचे इथे लटकन असतात ते करून घेणार आहे. तर इथे आपण शुगर बीट्स आणि मोत्यांचा वापर करणार आहे. तर बघा इथे आपण शुगर बीट्स मनी घेणार आहे. एक 3-3 मनी घेऊया. तर बघा 1, 2 आणि 3 मनी घेऊ. 3 मनी घेतले की बरोबर इथे असे टाकायचे. हे बघा 3 मनी घ्यायचे शुगर बीट्सचे. आणि तुम्हाला जर बघा डिझाईन जर आवडत असेल माझ्या शिकवण्याची पद्धत वगैरे तर लाईक करत चला. तुम्ही व्हिडिओला कमेंटच टाकत नाही, कमेंट करत चला. आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. कारण बघा आम्ही असं म्हणत नाही की मीच व्यवस्थित शिकवते, भरपूर जणी खूप छान शिकवतात यूट्यूबवर. पण बघा आपण डिटेलमध्ये जे कोणी आपल्याला ऑफलाईन वगैरे कॉल करते त्यांचे कॉल रिसीव करते आणि त्यांना जर काही अडचण आली तर त्याचं उत्तरही देते. तर काय असतं, नाहीतर यूट्यूबवरच्या अशा मी पण बघा भरपूर जणी अशा आहेत ज्यांना मी सबस्क्राईब केलेलं आहे, तर त्या ताई बघा कॉलसुद्धा उचलत नाहीत. असं म्हणजे असतं, पण तसं नाही. तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कॉल जर करत असाल, तर मी त्या कॉलचं उत्तर पण देण्याचा प्रयत्न करते बघा. म्हणजे तुम्ही जर काही प्रश्न केला तर मी नक्कीच त्याचं उत्तर देते. तर बघा आता इथे आहे ना आपण हा दोरा आतमध्ये टाकून हे एक लटकन आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता आपण इथे सुई टाकणार, हे बघा, आणि हा धागा असा वर काढणार. आता बघा आपला हा धागा वर आला की इथे पण आपण तसंच करणार. हे बघा 3 शुगर बीट्सचे मणी टाकणार. त्याच्यानंतर आपण खाली, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं आहे की मनी आपण असा अंदाज आला पाहिजे आपल्याला, नाहीतर काय होतं आपला गॅप भरपूर दिसतो आणि मग आपल्या डिझाईनला लुक येत नाही. आता इथे काय करायचं, आपण एक मोती टाकायचा आणि खाली पण आपल्याला शुगर बीट्सचे मणी टाकायचं आहे. तर हे बघा एक शुगर बीट्सचा मणी इथे आपण टाकून देणार. मग आता आपल्याला काय करायचं आहे, याला आपण हे बघा इथे घेतला की याला असा करून धागा वर काढून घ्यायचा. धागा वर काढला की याच धाग्याला बघा आपल्याला असं रिटर्नमध्ये जाऊन या मण्याला असं गोल बरोबर असं करायचं. हे बघा तर आता आपला हात जो आहे ना धागा हा असा रिटर्नमध्ये जाऊ द्यायचा. हा झाला आपला दुसरं लटकन. आता आपण इथे हे बघा 3 मणी टाकले की आपल्याला इथे परत असं करायचं. आता इथे आपल्याला काय करायचंय, एक मोती टाकायचा आहे.
आपण गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे आणि आपण त्याला गाठ पण मारून घेतलेला आहे 3-4. आता हा धागा आपण इकडनं आपल्याला चेन स्टिच करायची आहे. तर बघा इथून आपण याला चेन स्टिच करणार आहे. आणि तुम्हाला आपण नथीच्या ज्या 5 प्रकारच्या डिझाईन शिकवणार आहे, तर एक आपला आता हा दुसरा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण करून घेतलेला आहे. तर बघा आता आपली गोल्डनची जी चेन स्टिच आहे ही पूर्ण झालेली आहे आणि याला पण आपण बघा एंडची जी नॉट मारतोय ती आपण मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता इथे आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे गोल्डनची चेन स्टिचची. आता आपण इथे काय करणार आहे, शुगर बीट्स मण्यांचा वापर करणार आहे आणि इकडनं आपण ती लाईन कंप्लीट करून घेणार आहे. म्हणजे मग आपली nathichi जी design आहे ना ही पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही डिझाईन जी तुम्हाला आवडते का नाही हे पण सांगा. आणि शुगर बीट्स मनी आहे ना थोडेसे ब्राउनिश घेऊ आपण, थोडे डार्क कलरचे. हे बघा, तर आपण याच्यातनं शुगर बीट्स मनी वापरू. तर बघा आता इथे आहे ना आपण धागा वर काढलेला आहे, तर इथे आपण ह्या कलरचे मनी वापरूया. हे बघा, आणि आपला जो गोल्डन धागा आहे त्याच्या बाजूने आपल्याला हे वर्क करायचे. तर बघा आता इथे आपली nathichi design आहे ना पूर्ण झालेली आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी दिसत आहे. आणि मोत्यांमुळे आणि या कलरचे जे ब्राऊन कलरचे आपण मणी वापरलेले आहेत या मण्यांमुळे बघा डिझाईनला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. तर आपण जवळजवळ 5 प्रकारच्या nathichi design शिकणार आहे. तर आता आपले 2 प्रकार पूर्ण झालेले आहे.
जवळजवळ आपली ही डिझाईन आज पूर्ण केलेली आहे. तुम्हाला जर डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन nathichi design शिकणार आहोत. तर आता आपण याला एंडची नॉट कशी मारायची ते बघणार आहोत. हा धागा आपण वर काढला ना की हा धागा वर काढायचा आणि हा धागा वर काढला की या धाग्यातनं आपल्याला हा जो धागा आहे आपला तो घेऊन घ्यायचा. हे बघा, झाली आपली एंडची नॉट. तुम्ही बघू शकता आपली खूप सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. आणि आपली ही एक nathichi design झाली, ही एक nathichi design झाली. दोन्ही डिझाईन आपल्या खूप सुंदर आहेत. तर तुम्हाला अजून अशा नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी.